Hello guys, back to my YouTube channel. तर फ्रेंड, नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर फ्रेंड, आपण आहे आता इकडं जंगलामध्ये. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं जंगल आहे इकडं, डोंगर एक नंबर आहे गाईस. तर सोनकीचे फुलं भरपूर आलेले आहेत खतरनाकमध्ये. तर खूप छान असे फुललेले तुम्ही पाहू शकता इकडं. एक नंबर गाईस. आता कारण की आता नवरात्र चालू आहे, त्याच्यामुळं भरपूर असे फुलं फुललेले. तर ज्यादातर सोनकीचेच फुलं फुललेले पाहू शकता तुम्ही. एक नंबर गाईस फुलं आहेत, खतरनाक नजारा आहे. तुम्हाला मी आता नजारा दाखवत आहे. तर आता मी सकाळचे वाजले 7. तर पाहू शकता डोंगराचा नजारा किती खतरनाक आहे. तर इकडं पण पाहू शकता तुम्ही, एक नंबर गाईस. तर इकडं कुमशेत आहे वरती खतरनाकमध्ये. तर इकडं खालतं आंबीत आहे, ती पण मी दाखवत आहे. अशीच व्हिडिओ तुम्ही बघत राहा, कुठं स्किप न करता. तर आता जाऊ आपण इकडं खाली. विषय असा झाला आहे का सकाळच्या वेळेस इतकं दैवार पडलेलं आहे खतरनाकमध्ये. तर काही विषय नाही, आपण जाऊ इकडं आता खाली. तर आपण इथूनच जाऊ. तर तुम्हाला मी आंबीचं धरण दाखवत आहे, अशीच व्हिडिओ बघत राहा. तर गाईस, तुम्ही पाहू शकता आंबीचं धरण आहे, झूम करून दाखवतोय. तर गाईस, हे आंबीचं धरण आहे खतरनाकमध्ये, त्याला पाणी इतकं खतरनाक आहे गाईस. तुम्ही भरपूर लांब आहे, मी इकडून झूम केलेलं आहे. तर इकडं गाईस हरिश्चंद्रगड दिसतोय, हा दिसतंय आभाळ दिसतंय, हरिश्चंद्रगड आहे. आणि इकडं वरती कुमशेत, एक नंबर गाईस लोकेशन आहे. तर आता खूप छान असं बघण्यासारखं आहे. तर गाईस, कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. तर आता भेटू आपण अशीच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.